राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. भाजपानेच एकनाथ शिंदेंना धक्का दिला. राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप झालेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या हातातूनच शिवसेना निसटली. धनुष्यबाण शिवसेना पक्ष पुन्हा uddhav thackeray यांना. नेमकं काय झालं हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे, कसा शिंदेंना धक्का बसलेला आहे. गेल्या दोन ते अडीच वर्षापासून शिवसेना पक्ष चिन्ह याची सुनावणी सुप्रीम कोर्टात चालू होती. गेल्या दीड वर्षापासून ती सुनावणी झालीच नव्हती, परंतु गेल्या दोन महिन्यापूर्वी एक सुनावणी झाली. त्यानंतर भूषण गवई हे सुप्रीम कोर्टाचे महाराष्ट्रातील सुपुत्र सरन्यायाधीश झाले आणि शिवसैनिकांसहित महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा एक आशा निर्माण झाली होती की आता जे काही राजकारण राज्यात आणि देशात सुरू आहे त्याला चाप बसवतील ते गवईच. त्यामुळे अनेक दिवसापासूनची ती सुनावणी पुन्हा सुरू होण्यास मदत झाली. या अगोदर चंद्रचूड जे मुख्य सरन्यायाधीश होते त्यांनी सुनावणी करत करत त्यांची निवृत्तीसुद्धा झाली, परंतु निकाल काही लागला नव्हता. परंतु आता जे काही भूषण गवई हे आहेत त्यांचा जो संविधानावरील विश्वास आणि महाराष्ट्रातील त्यांना माहीत असलेलं राजकारण असेल किंवा इतर गोष्टी, त्यामुळे ते त्यांचं प्राबल्य यामध्ये आहे व तेच नोव्हेंबरमध्ये रिटायरमेंटच्या अगोदर हा महत्त्वाचा निकाल राज्याचा देतील अशी आशा व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर राज्यात सुरू असलेलं राजकारण, शिंदे गट आणि भाजपा यांच्यात सुरू असलेलं शीतयुद्ध, देवेंद्र फडणवीस यांना जड झालेले एकनाथ शिंदे तसेच नरेंद्र मोदी यांची जी वरील केंद्रातील सत्ता आहे त्याला बसणार असलेला धक्का, जी केंद्राची सत्ता नरेंद्र मोदी यांची जी नितीश कुमार यांच्या जीवावर आहे, त्यामुळे आता ती सत्ता कधीही जाऊ शकते. त्यामुळे त्यांना uddhav thackeray यांचे जे नऊ खासदार आहेत तसेच वीस आमदार आहेत हे राज्यातील आणि देशातील सत्तेसाठी अत्यंत उपयुक्त ठरू शकतात. त्यामुळेच भाजपा आणि uddhav thackeray यांचा पक्ष जवळ येणार असल्याची सुद्धा महत्त्वाची माहिती आहे. सुनावणीमध्ये मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण गेल्या एक महिन्यापूर्वी तेलंगणातील अशाच दहा दलबदलू आमदारांविरोधात सुप्रीम कोर्टाने मोठी कारवाई करत त्यांना अपात्र ठरवलं होतं. त्याचप्रमाणे आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे चाळीस आमदार गुवाहाटीला गेले होते आणि त्यानंतर सत्ताबदल झाला, त्यानंतर आता विधानसभा निवडणुकासुद्धा झाल्या, त्यातील काही आमदार निवडून आले, काही पराभूत झाले, परंतु हा लोकशाहीला काळीमा फासणाराच जो काही निर्णय होणार होता परंतु तो झाला नाही. त्यामुळे आता येणाऱ्या या पुढील सुनावणीमध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात ही सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे आणि भाजपाला जड झालेली एकनाथ शिंदे यांचा गट व भाजप आणि उद्धव ठाकरे हे येत असलेले जवळ, त्यामुळे आता निकाल हा उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागून पक्ष आणि चिन्ह हे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच शिंदे यांच्यासहित जे काही आमदार आणि खासदार त्यांच्या सोबत आहेत ते सुद्धा भाजपामध्ये विलीन होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे भाजपाच्या खासदारांची संख्यासुद्धा वाढून त्यांना केंद्रातील सत्तेसाठी तो हातभार लागू शकतो. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंचा गट ज्या भाजपाने निर्माण केला होता तोच भाजप आता त्यांचा गट संपवेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, आता येणाऱ्या सुनावणीमध्ये जर निकाल लागला तर तो उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागावं की शिंदे यांच्या बाजूने? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.